प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, फक्त महाराष्ट्राच्याच इतिहासामध्ये नव्हे तर संपूर्ण भारताच्या सामाजिक राजकीय इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिल्या गेलेला नामांतराचा लढा, हा नामांतराचा लढा हा जगातला एक प्रदीर्घ असा लढा आहे. आपल्या अस्मितेसाठी लढल्या गेलेला हा जगातला एक मोठा लढा आहे. सुमारे सोळा वर्ष हा लढा अविरतपणे लढवला गेला. घरादारांची राख झाली, अनेक तरुणांना बलिदान द्यावं लागलं, तरी सुद्धा मागं न हटता हा लढा अविरतपणे सुरू राहिला. शेवटी ह्या लढ्यापुढं इथल्या प्रतिगाम्यांना, प्रस्थापितांना माघार घ्यावी लागली, शरण यावं लागलं, झुकावं लागलं, वाकावं लागलं, नमावं लागलं. हा लढा हा लढा ना भाकर मागण्यासाठी होता, ना सत्ता मागण्यासाठी होता, ना कोणते काही अधिकार मागण्यासाठी होता, तर हा लढा केवळ आणि केवळ एका विद्यापीठाला संविधान निर्मात्याचे नाव देण्यात यावे या अस्मितेकरता होता. होय, महाराष्ट्रातील औरंगाबाद आजच्या छत्रपती संभाजीनगरमधील मराठवाडा विद्यापीठाला ज्ञानाच्या राजाचं नाव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव यांचं देण्यात यावं यासाठी हा लढला गेलेला प्रदीर्घ असा लढा. अखेर या लढ्यापुढं इथल्या प्रस्थापितांना नमावं लागलं, झुकावं लागलं, वाकावं लागलं आणि सरते शेवटी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव देण्यात आलं. या संघर्षाची साक्ष म्हणून विद्यापीठ कमान उभी करण्यात आली आणि त्याची प्रतिकृती तिथल्या मुकुंदवाडीमधील संजय नगरमध्ये उभारण्यात आली. ती प्रतिकृती, ती कमान प्रशासनानं कोणतीही पूर्वसूचना न देता, पूर्व नोटीस न देता तोडून टाकली. बुलडोजर आणलं, तोडून टाकली. आलं मनात, दिलं तोडून. हम करे सो कायदा. भीती राहिली नव्हती. शेवटी या विरोधात, या मनमानीच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची आग निर्माण झाली, उद्रेक निर्माण झाला आणि आंबेडकरी जनता प्रचंड संतापली, आंदोलनाच्या पावित्र्यात आली. ज्या पद्धतीनं हिंदी सक्तीच्या विरोधात मराठी मन एकवटलं, त्या मराठी जनरेट्या पुढं इथल्या हुकुमशाही वृत्तीच्या सत्तेला नमावं लागलं, आपला जी आर मागं घ्यावा लागला. त्याच पद्धतीनं आंबेडकरी जनतेच्या जनरेट्यापुढे औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरच्या प्रशासनाला वाकावं लागलं आणि त्यांनी ही कमान होती तशी आम्ही बांधून देऊ असं आश्वासन दिलं. प्रश्न हा निर्माण होतो, कमान तुम्ही बांधून देणार आहे तशी, याचा अर्थ ती कमान अधिकृत होती म्हणून तुम्ही ती बांधून देताय. मग ती अधिकृत होती तर मग ती तुम्ही तोडली का? कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही ती तोडली? प्रश्न हा निर्माण होतो. औरंगाबाद महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. कोण करू पाहतोय हे राजकीय धा सामाजिक ध्रुवीकरण? बरं, तुमच्या त्या राजकीय गलथा, राजकीय फायद्यासाठी, तोट्यासाठी तुम्ही आमचा आमच्या अस्मितेवरती घाला का घालता? इतर मुद्दे नव्हते तुम्हाला. औरंगजेब संपला, कबर संपली, आता कमानीच्या मागे लागलाय. तर या वेळेला संपूर्ण राज्यातून संताप व्यक्त करण्यात आला. आंबेडकर जनता एकवटली आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं प्रशासनाची भेट घेऊन हा राग त्यांच्यासमोर व्यक्त केल्यानंतर प्रशासनानं देखील कमान पूर्ववत बांधून देण्याची भूमिका घेतली. त्याचे आम्ही स्वागत करतो. तोडली का हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, परंतु आंबेडकरी जनतेच्या ऐक्याला आम्ही जय भीम करतो.
हे ऐक्य असं अबाधित राहिलं पाहिजे. फक्त अन्याय अत्याचार झाल्यावरती आपला ऐक्य नसावं, राजकीय ऐक्य सुद्धा आपलं असलं पाहिजे, ही अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.